आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाच्या निमित्तानं पिंपळगाव बसवंत शहरात महिलांची सर्वात मोठी बाईक रॅली काढण्यात आली होती. महिलांच्या या बाईक रॅलीमध्ये फेटे परिधान, आकर्षक पोशाख करून मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्या होत्या. मागील वर्षी तीन हजार महिलांनी या बाईक रॅलीमध्ये समावेश घेतला होता. यावर्षी यापेक्षाही जास्त महिलांनी यामध्ये सहभाग घेतला असल्याचं आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं. दरवर्षी रामनवमीला होणारी बाईक रॅली यावर्षी गुढीपाडव्याच्या निमित्तानं आयोजित करण्यात आली होती. पिंपळगाव शहरातील भोले ट्रान्सपोर्ट येथून फुलांच्या जेसीबीच्या माध्यमातून वर्षाव करत या बाईक रॅलीला सुरुवात झाली. वणी चौफुली, चिंचखेड चौफुली या मार्गानं तब्बल सात किलोमीटर बाईक रॅली मार्गस्थ झाली. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी बाईक रॅलीचं अंतर उन्हाची तीव्रता बघता कमी करण्यात आलं होतं. धर्मजागरण समितीच्या वतीनं महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी ठिकठिकाणी स्वयंसेवक नेमण्यात आले होते. शहरातून निघालेल्या या बाईक रॅलीचा समारोप श्रीराम मंदिर येथे करण्यात आला. धर्मजागरण समितीच्या वतीनं बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेल्या महिलांसाठी महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं.
खूप आनंद वाटतोय. दर द- दोन तीन महिन्यापासून याची वाट बघावं लागते बाईक रॅलीची. मागच्या वर्षी छानच आनंद झाला आणि या वर्षाचा अनुभव देखील खूप चांगला असणार आहे.
मागच्या वर्षी जो रूट होता थोडा मोठा होता, या वर्षी रूट कमी आहे. काय वाटतं?
हो, मागच्या वर्षी सतरा किलोमीटर होता, ह्यावेळी सात किलोमीटर केलाय.
तुम्ही कुठून आलाय?
अ, मी सोन सिटीला.
अच्छा, पिंपळगावच्याच आहात.
हो, पिंपळगावात.
ह्या वर्षी हा हा माझा तिसरा वर्ष आहे बाईक रॅलीमध्ये स- स- सहभागी होण्यासाठी आणि दरवर्षी रामनवमीमध्ये बाईक रॅली होती, पण ह्या वेळेस गुढीपाडव्याच्या दिवशी बाईक रॅली करण्यात आलेली आहे आणि अ, ह्या वेळेस अ, पाचशे सहाशेच्या क्रमांकामध्ये अ, से- सह सहभागी झालेले आहे. तर आम्हाला सर्वांना खूप आनंद झाला आहे बाईक रॅलीमध्ये सहभाग सहभाग होऊन.
काय वाटतं या वर्षीच्या बाईक रॅलीमध्ये सहभागी होऊन?
ह्या वर्षाच्या बाईक रॅलीमध्ये नवीन एक उत्साह वाटतोय. गेल्या सात वर्षापासून, सहा वर्षापासून हे सातवं वर्ष आहे बाईक रॅलीचं. या वर्षी जरा जास्तच उत्साह आहे महिलांना आणि महिला पण खूप वाढल्या आहे. दरवर्षी नवीन नवीन महिला जॉईन होत आहे. यावर्षी बऱ्याच महिला जॉईन झाल्या आहे आणि खूप चांगलं नियोजन धर्मजागरण समितीचं. अं, उत्साह आहे खूप महिलांमध्ये आणि खूप आनंददायी वातावरण आहे.
या वर्षीच्या बाईक रॅलीमध्ये सहभाग घेताना एकदम आनंद आणि उत्साह वाटतोय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, आमच्या पिंपळगाव बसवंतमध्ये बाईक रॅली सेलिब्रेट होतीये. अ, जवळजवळ सहा वर्षांपासून हा कार्यक्रम चालतो. प्रत्येक वर्षी उत्साहाने अ, महिलांचा सहभाग वाढ वाढतोच आहे. धन्यवाद.
खरं तर आपण जर बघत असाल, मागच्या वर्षी आम्ही संकल्प केला होता का महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बाईक रॅली पिंपळगाव शहरात करायची. संकल्प केला आम्ही, तो कार्यसिद्धीस नेला. साडेतीन हजार महिला मागच्या वर्षी सहभागी झाल्या आणि आपण जर बघत असाल तर महाराष्ट्रातलं रेकॉर्ड त्यामुळे तुटलं आणि सगळ्यात मोठी बाईक रॅली पिंपळगाव शहरामध्ये संपन्न झाली. यावर्षी आपण गेल्या एक महिन्यापासून प्रयत्न करतोय. आजचाही आकडा तीन तीन चार हजाराच्या पुढे गेलेला आहे. आपण जर बघत असाल साधारण दोन किलोमीटरच्या पुढे ही रांग त्या ठिकाणी झालेली आहे. हे नारी शक्तीचं जागरण या पिंपळगाव शहरामध्ये आपण बघत असाल. आता माझ्यासोबत तुम्हाला ज्या काही रक्षक दिसत आहेत, एक पन्नास रक्षक महिला या संपूर्ण या बाईक रॅलीचं नियोजन त्या ठिकाणी करताय, रक्षणाचं काम करताय, शिस्त लावण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. यामध्ये दोन डीजे, राम लक्ष्मण सीतेचा रथ आहे, दोन ॲम्ब्युलन्स आहे, दहा ओपन जीप आहे, त्याचप्रमाणे दहा जेसीबी आणि हायड्रा या माध्यमातून पिंपळगाव शहरामध्ये संपूर्ण असं फुलांचा वर्षावामध्ये स्वागत होणार आहे. अत्यंत उत्साहात हे गुढीपाडव्याचं नवीन वर्ष हिंदूंचं या ठिकाणी साजरं होतंय. आम्हाला सगळ्यांना आनंद आहे आणि भविष्यातही असं नवं वर्ष आम्ही या ठिकाणी साजरं करू अशीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Baswant N H three digital, Pimpalgaon Baswant.